कथेचं नाव तडजोड. लेखक अशोक कोकाटे. भीमा सकाळी लवकर नदीवरनं गुरं ढोरं धुवून आंघोळ करून आला होता. कोल्हापूरला 11च्या गाडीनं निघायचं म्हणून आवराआवर करायच्या नादात होता. ए आई, अगं मला खायला घाल, असं म्हणून स्वतःच थाटी घेऊन बसला होता. गोराकानं काहीच न बोलता जेवण वाढलं. भीमाची बायको सुनंदा मागच्या सोफ्याला काहीतरी करण्यात गुंतलेली. बायकोची निघण्याची तयारी काहीच दिसत नव्हती. त्यात आई पण गप्प गप्पच. सगळं कसं निराळच दिसत होतं. भीमाला सारखं वाटत होतं, जरी आपली बायको गावढळ असली तरी शहरात आणून तिला सुधरावं, नव्या चालीरीती दाखवून तसं तिला वागायला राहायला शिकवावं. म्हणून तर त्यानं भाड्याची खोली ठरवली होती. त्याला वाटायचं रोज संध्याकाळी कामावरनं यावं, तिला रंकाळ्यावर फिरायला घेऊन जावं, एक भेळ दोघात खावी, एखाद्या कापडाच्या दुकानात जाऊन तिच्या पसंतीनं शहरी चालीची छापील साडी घ्यावी, आंबाबाईच्या देवळात संगतीनं पाया पडावं, तिथंच देवळाच्या बाहेर एक सुवासिक मोगऱ्याचा गजरा घ्यावा आणि तिच्या केसात माळावा. रात्री एखाद्या हॉटेलात जाऊन संगतीनं खावं प्यावं आणि मोगऱ्याच्या धुंद सुवासात एकांतात रात्र घालवावी. मनात सगळे तडजोड करून ठेवलेली. म्हणून तर कारखान्यातल्या जोडीदारासनी सांगितलं होतं की बायकोला कोल्हापूरला आणेल तेव्हाच तुम्हाला लग्नाची पार्टी देईल. जोडीदार पण सारखं चिडवायचेत, संन्याशी बेवारशी म्हणायचेत, पण त्यात आपलेपणा असायचा. कधी कधी चहाला घरी घेऊन जायचेत. त्यांचा परपंच बघितल्यावर सारखं वाटायचं, सुनंदीला आणून आपण पण असाच परपंच थाटावा. म्हणून तर बायकोला कोल्हापूरला घेऊन जाण्याचा त्यानं विचार केलता. आता मूळ विषयाला कशी सुरुवात करायची तेच त्याला कळेना. बायको आत बाहेर करत होती. कुणाच्याच मनातलं काय कळत नव्हतं. भीमानं एक वार घड्याळाकडे बघितलं. सकाळच्या 9 वाजल्या होत्या. 11 वाजता कोल्हापूरला गाडी, ती चुकली की दुसरी गाडी दुपारी 2 वाजताच. पर पहिली गाडी चुकून चालणार नव्हतं. पहिल्याच गाडीनं जायचं म्हणून रातच्याला बायकोला सांगून महादेवाच्या देवळात भजनाला गेलता तो. आता या विषयाला सुरुवातच करावी म्हणून त्यानं आईला विचारलं, ए आई, अगं गप का आहेस ग?
काहीतरी आणि कसं तरी पोरग्याला उत्तर द्यायचं म्हणून गोराक्का म्हणाली, नाही बाबा, गप्प कशाची र. मगापासूनच्या शांततेला उकळी फुटली. तोवर सगळं मन मोकळं करावं म्हणून भीमा म्हणाला, आई, अगं जेवणाची लय आबाळ होती या. रातपाळी दिवसपाळी सारख्या बदल्या असते त्या, आणि येळेला जेवणा पाण्याची गाठ पडना म्हणून सुनंदीला न्यायचं म्हणतोया आणि मी भाड्याची खोली ठरवून आलोया. आता मात्र गोराकाला राहुलच नाही. तिला राग आला. केलेल्या कष्टाचा कैफ होता त्यो, म्हणून म्हणाली, न्याजा न्याजा की र. अरे नग कोण म्हणले तुला, तुझीच बायको हाय नव्हती, न्याजा जा. आय अशी आडून का बोलतीया ते भीमाला कळालं. याचा अर्थ बायकोला कोल्हापूरला नेऊ नये असाच होता त्यो. जरा सबुरीनं घ्यावं म्हणून भीमा म्हणाला, ए आहे, अगं मी येतो की प्रत्येक आठवड्याच्या सुट्टीला, अगं कशाला काळजी करते आज. भीमाचं उपरं बोलणं लगेच गौराकाला कळालं आणि ताडकन म्हणाली, हा मी आता कशाला काळजी करू, माफ करायच्या वेळेला केली, आता तुम्हाला पंख फुटले ती जावा ठेकून, माझी कशाला काळजी करतायसा, मी कोण आहे तुमची, आ बघा जावा ज्याचं त्यानं जा. आईच्या बोलण्याचा भीमाला पुरेपूर अर्थ कळाला. भीमाचा वडील वारल्यापासून गौराक्का मोल मजुरी करून भीमाला जगवीत होती. रोजगार करून भीमाला मॅट्रिक पातूरचं शिक्षण पूर्ण केलं. मॅट्रिकच्या मार्कावरच भीमाला सरकारी ITI फिटरचा कोर्स मिळाला होता. फिटर कोर्साला कोल्हापूर गाडीनं जेवणाचा डबा द्यायचे आणि रोजगार गाठायचे. रोजगाराचा पैसा दुसऱ्या दिवशीच्या जेवणाच्या डब्यातनं द्यायची. कुणातरी दादा बाबाच्या हातापाया पडून शेतीवाडी करायची. एका दुधाच्या म्हशीवर घरचा खर्च भागवायची. पै पाहुण्यात कुठल्या कार्यक्रमात उभा राहायची नाही. इब्रतीनं गप्प बसायची. भावबंदकीत कुणाकडे हात पसरायची नाही. एक नाही दोन नाही, आपलं काम भलं आणि आपण भलं असंच दिस काढत होती. एकदा तर डबा करायला उशीर झालता. डब्यात जेवण भरीत असतानाच गाडीचा आवाज झाला म्हणून कसा बसा डबा भरला आणि तिनं स्टेशन गाठलं. पर गाडी सुटलेली. गाडीच्या मागणं हात करत आरडत गौराका पळत होती. कुणाचं तरी खिडकीतनं लक्ष केलं आणि गाडी थांबवली. दिवस घटका गौराकानं भीमासाठी मोजल्या होत्या. तसा एकुलता एका पोरग्यावर जीवच होता तिचा. एकुलता एका लेकाला गौराकानं तळ हातावरच्या फोडासारखं सांभाळलं होतं.
गरिबीची जाणीव ठेवूनच त्याच्यावर मर्जी ठेवली होती, नाहीतर काय सांगायचं. गौराकाचा मालक धोंडी नाना वारला तवा भावकीतल्या आयाबाया म्हणत होत्या की बाय आता इथं कुठली राहती या, पोर एखाद्याच्या स्वाधीन करून ती निघून जाईल. तरण्या ताट्या बाईचं काय सांगावं. आता शेरगावात बिन आयाबाची पोरं सांभाळायची शाळा निघाली ती, त्या दिल पोराला सोडून आणि जाईल मौतर ठोकून. असलं ऐकून गौराकाच्या काळजाचं पाणी पाणी व्हायचं. वाटायचं उठावं आणि त्यांच्या पुढ्यात जाऊन आपलं तोंड बडवून घ्यावं आणि त्यांना सांगावं, अगं बायानो, मी तशी त्यातली नव्ह, तुमच्या नाकावर परपंचा करूनच दाखवीन. तेव्हापासून ते आतापातूर गौराकानं नाकासमोर बघून स्वतःला जपत जपत भीमाला जपला होता. कधी येळेला मिळू दे नाहीतर नाही मिळू दे, पर मळणीला झोपावी तशी ती झोपलेली असायची. रोजगार करायला लाज कशाची, कुणाची लांडी लबाडी नाही केली म्हणजे झालं. गौराका मिळेल ती काम करायची आणि धोंडी नानाचा मोडून पडलेला परपंचा जोडायची. फाटक्या तुटक्याला ठेळगं लावून ती दिवस काढायची, भीमाला पोसायची. भीमाचा आयट्याचा कोर्स पुरा झाल्यावर थोड्याच दिवसात कोल्हापूरच्या उद्यमनगरात आपराटीस म्हणून नोकरीला लागला. रोजगाराचा कामगार झाला. गौराखनं नारळ फोडला आणि गलीत गोळ खोबरं वाटलं. एक दिवस भीमा सुट्टीवर आलता. गौराखनं त्याच्या हातामध्ये नारळ दिला आणि म्हणाली, पोरा, एवढा एवढा तुझ्या बापाच्या फोटोला नारळ वाढीव, मी उदकाडी पेटवून आणते. लगबगीनं हात जाऊन तिनं उदकाडी आणली. धोंडी नानाच्या फोटोकडे बघून डोळ पाणावलं. ती मनातल्या मनात बोलली, आता आता बघित राहावा भीमाचा परपंचा. माझ्यानं करायचं तेवढं केलं, त्याच्यावर तुमची नजर असू द्या, नजर असू द्या. भीमाला पण वाईट वाटलं. दादा आता जिता असता तर मला कडकडून मिठी मारली असती, त्याला मी कोल्हापूर फिरवून धावलं असतं. दोघं पण मायलेकरांनी प्रसाद खाल्ला. भीमा सुटीला यायचा. पगाराचं पैसा महिन्याच्या खर्चाच्या हिशोबासकट तो आईच्या हातात द्यायचा. गौराका त्याला लगेच परत द्यायची आणि म्हणायचे, अरे पोरा, अरे मला कशाला पैसा लागतो या, तुला तू पुरवून खात जा म्हणजे झालं, आणि थोडं राखीत जा. केलेल्या कष्टाचं चीज झालं होतं. गौराका सुखी समाधानी होती, तरी पण कामधंदा वडीत होती. उरी खांद्यावरून ढोरासनी वैरणीची वजी वडीत होती. शेजापाजारी सारखी म्हणायची, भीम्याचं एकदा हात पिवळं कर म्हणजे हो तुझा वनवास संपल बाई. भीमाला पण आता मिसरूट फुटल्यालं. बराबरीच्या कैक जणांची लग्न होऊन त्यांना पोरं भाई झालती. पर भीमा शिकत होता म्हणून सगळं लांबिवल्यालं. पै पाहुण्यातली एखादी मुलगी बघावी, लय शिकल्या लिखा नसना, पर हात सोडवान म्हणून कामधंद्याला असेल अशीच पोरगी बघायची. शिकलेली सून गौराकाला नगच होती, कारण आपल्या फाटक्या प्रपंचाला ठेग लावणारी आपल्यासारखीच गरीब घराची लेक असावी म्हणून गौराका शिकल्या सवरल्या पोरीसनी नकार देत होती. शिकलेली पोरगी लाली लिपस्टिक इस्नू पावडर लावण्यात दिवस घालवत्यात आणि आपला भीमा कोल्हापूरला आहे, पर कबा शहरातल्या माणसासारखा वागायचं नाही. त्याला गरिबीची जाण आहे. आपण उभ्या हयात कष्टात रोजगारात काढलेली आहे. दळिंदराला टकरात देत देत आपण दिवस काढल्यात आणि आता त्याला शिकलेली पोरगी करून दिली तर तिच्या लाली लिपस्टिकला आणि इस्नू पावडरला भीमाचा पायका पुरणार नाही. गौराका सावध होती. दोंडी नानाचा मोडका परपंचा तिनं वयाच्या 13व्या वर्षापासून इथपर्यंत वडीत आणला होता. आता पातूर वरी खांद्यावर वज भीमाच्या खांद्यावर द्यायचं होतं. तिला पहिल्यासारखं आता जमीत नव्हतं. भीमाचा हात पिवळं करून परपंचातनं मान काढून घ्यायची होती. अशीच एका दिवशी चारसा माणसं आली. त्यातला गणू तेवढा ओळखीचा होता. गौराकानं ओळखलं, पाहुणं लग्नाच्या तडजोडीसाठी आला असतील. पाण्याची बारडी त्या चार तांब घालून ते अंगणात दिलं. गणूला तेवढा हातानं खुणवून आत बोलावून घेतलं. गणू म्हणाला, हे बघ अक्का, सगळं ठरवूनच आलूया, फक्त घर बघायचं म्हणून पाहुणं आले ती. गौराकाला पाठच्या भावापरास चुलत भावाचा गणूचा मोठा आधार मिळाला. हे बघ पोरा, तुझं तू सगळं पुढं होऊन कर बाबा, असं म्हणून गणूवर जबाबदारी टाकली आणि पाहुण्यासनी चहा करून दिला. गणूला गौराकाची सगळी परिस्थिती माहिती होती, म्हणून तर त्यानं पाहुण्यासनी सगळं बयाजवार सांगून ठेवलेलं. जरी गौराकाचा परपंच मोडका असला तरी आता भीमाच्या नोकरीनं तो दांडगा दिसत होता. करता सवरता एकुलता एक लोक, तो पण कोल्हापूरला नोकरदार म्हटल्यावर पाहुण्यांनीच आपली बाजू कमी म्हणून पोरगी शाळा लय शिकलेली नाही असं गौराकाला सांगितलं. तवा गौराका म्हणाली, अव आम्ही पण परपंचा केलाच किंवा आम्ही काय शाळा शिकलो होतो वय? अव अंगावर पडल्यावर जमतं हळूहळू सगळं, असं म्हणून स्वैरिक जमून लगीन लावलं होतं. पण आज भीमा बायकोला घेऊन जाणार म्हटल्यावर गौराकाच्या डोळ्यापुढे चांदण्या नाचायला लागल्या होत्या. भीमा खाल मान घालून तुकडा मोजून खाल्ल्यासारखं खात होता. आणखी आई बरोबर बोलून तिला त्रास द्यायचा नव्हता म्हणून स्वतः आटपत घेऊन हात धुतला आणि तो सोप्यात बसला. क्षणभर घराला मशान कळा झाली. गौराकानं भीमाची खरकटी भांडी धुतली आणि ती म्हणाली, अगे ये बाई खायला, असं म्हणून दोघीसनी वाढून घेतलं. सुनंदा आत आली. दोघीसनी दोन पाण्याचं तांबे घेऊन बसली. गौराक्काचा आणि सुनंदीचा कधीच वाद नव्हता. सासवा सुना माई लेकीसारख्या राहायच्या. आई वारल्यापासूनच सुनंदीला वयाच्या 7व्या वर्षापासून आईची माया नव्हती. बापानं दुसरं लगीन केलेलं. 14व्या वर्षापातूर सौतर आईच्या उपऱ्यात मायेत वाढत होती ती. कशी बशी तडजोड करून लगीन लावून दिलेलं होतं. पर गौराकानं कधी सासू पण दावलं नव्हतं. लेक नाही म्हणून लेकेची माया सुनंदीला दिली होती आणि सुनंदीला आई नाही म्हणून सासूला आईच म्हणायची ती. लगीन झाल्यास कवा आत्याबाई असं म्हटलंच नव्हतं. माई लेकी वाणी दिस काढायचं चाललेलं त्यांचं. आणि आता नेमकं काय होतं या हेच कळना झालेलं. सगळं काही मुखाट चाललं होतं. भीमानं खुटीला अडकवलेली शबनम पिशवी घेतली आणि काकत मारून आत वळून बघितलं आणि म्हणाला, ए आहे, मी जातो, येतो पुढच्या सुट्टीला. सुनंदीच्या हातातला घास सुटून थाटीत पडला आणि गौराकाचं डोळं पाण्यानं भरलं. खाण्यातच हात धुवून पदराला हात पुसी ती बाहेर आली. भीमा येताळबाच्या चिच खालनं पुढच्या वळणावर गेलता. सगळं बळ एकवटून गौराकानं हाक दिली, अरे बाळा, पोरा, माग फिर र, फिर माग. थरथरल्या हातानं जोत्यावरचा खांब आधारासाठी धरला, पण थरथरता हात गरंगळत येऊन मटकन गौराका खाली बसली. सुनंदी खरकट्या थाटीतच हात फिरवत बसलेली. तिच्या डोळ्यातली टिप खरकट्या पाण्यात पडत होती. भीमा आला. तो आईच्या गळ्यात पडून रडायला लागला. हुंदकं देत मायलेकरांनी रडवून घेतलं. गौराकानं डोळं पदरानं पुसलं आणि सोप्यातनंच हाक दिली, सुनंदे, ए पोरे, आवर बाये तुझा, भर पेटी भर. आणि गौराकानं लेकराच्या परपंचासाठी तडजोड केली. लेकराच्या परपंचासाठी तडजोड केली.